आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर हडपसर विधानसभेचे कार्यक्षम आमदार म्हणून त्यांनी या गेल्या पाच वर्षामध्ये नाव कमवलं. अगदी म्हणजे करोना काळामधलं त्यांचं जर का काम बघितलं तर अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी या भागामध्ये काम केलं. सगळ्यांच्या मनामध्ये जी करोनाच्या काळामध्ये भीती होती तर त्यांनी त्याच्यावर फार मोठं काम करून सर्वांना दिलासा देण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे आपली वाहतुकीची कोंडी जी हडपसरची आहे ती सोडवण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट जो मेट्रोचा आहे तर त्याच्यामध्ये सातत्यानं त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या ज्या काही आतापर्यंतच्या प्रश्न आहेत ते सभागृहामध्ये त्या ठिकाणी मांडून ते सोडवण्याचा त्यांनी सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच आज त्याची दखल घेऊन त्यांना संसदपटू हा त्या ठिकाणी संसद रत्न म्हणून पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यामुळं दुसरी त्यांची ओळख काय सांगू शकते.
बरं, आता हडपसरमध्ये वातावरण कोणाचं आहे, प्रशांत जगताप की तुप्यांचं?
शंभर टक्के राष्ट्रवादी म्हणजे महायुतीचे जे आमचे उमेदवार आहेत चेतनदादा तुपे पाटील यांना अजितदादा यांनी त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि नक्कीच ते संधीचं सोनं करतील, कारण महायुतीचे म्हणजे याच्यामध्ये बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि इतर घटक पक्ष ते अतिशय चांगल्या पद्धतीनं डे वन पासून त्या ठिकाणी काम करतात. ते म्हणजे प्रत्येक मतदारांपर्यंत जाऊन पोहोचणं, त्यांना आपण जी काही कामं केलेली ती समजून सांगणं. आज जर तुम्ही बघितलं असेल लाडकी बहीण योजना जी आहे तर ती प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्याचा फायदा आमच्या सर्व महिलांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे सर्व महिलाही त्या ठिकाणी खुश आहेत.
बरं, आता त्यांच्यावर गद्दारतीचा ठप्पा लावला जातो, त्यावर तुमचं काय मत आहे?
हे पूर्णपणे चुकीचं आहे याच्यासाठी, कारण ते पहिल्यापासून जे लढलेले ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावर, आजही ते घड्याळाच्या चिन्हावरच उभा राहिलेले, त्यामुळे प्रश्नच येत नाही गद्दारीचा.
बरं, धन्यवाद ताई.